नायलॉन मांजा विरुद्ध उमरेड पोलीस ऍक्शन मोडवर. तिळगुळाच्या सोबतीने साजरा करा नात्यांचा गोडवा जपणारा सण. नव्या वर्षासोबतच नात्यांमध्ये गोडवा वाढविणारा मकर संक्रांतीचा सण येत आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, नाती जपा, प्रेम वाढवा. पण माणुसकीच्या आणि नात्यांच्या सणात नायलॉन मांजाच्या धोकादायक जाळ्यात जीव ओढले जातात. होय, एक जीवघेणं हत्यार बनलेला नायलॉन मांजा, ज्यामुळे प्रत्येक वर्षी निष्पाप पक्ष्यांचे जीव जातात, दुचाकीस्वारांचे गळे कापले जातात आणि काहींच्या घरात सणाऐवजी शोककळा पसरते. उमरेड शहरात अवैधपणे नायलॉन मांजा विक्री वाढत असल्याच्या तक्रारी पोलिसांना मिळाल्या आहेत. मकर संक्रांत जवळ येत असताना हा धोका अधिक तीव्र होतो, म्हणून उमरेड पोलीस स्टेशनकडून इशारा: नायलॉन मांजा वापराल तर थेट 50 हजारांचा दंड, तसेच त्याची विक्री, साठा आणि पुरवठा करणाऱ्या विक्रेत्यांना थेट 2.5 लाखांचा दंड वसूल केला जाईल. तसेच त्यांच्यावर गुन्हे दाखल सुद्धा केले जातील. महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार नायलॉन मांजा बंदीघातक वस्तू आहे. पर्यावरण संरक्षण अधिनियम व प्रतिबंधक आदेश यांच्या आधारे पोलिसांना अटक, जप्ती आणि गुन्हा नोंदवण्याचे पूर्ण अधिकार आहेत. उमरेड परिसरात नायलॉन मांजा विक्री किंवा वापर होताना दिसल्यास ताबडतोब पोलिसांना कळवा. माहिती देणाऱ्याचे नाव गुप्त ठेवण्यात येईल, असे आवाहन पोलीस निरीक्षक धनाजी जळक करीत आहेत. नायलॉन मांजाचा परिणाम का हा जीवघेणा आहे? दुचाकीस्वारांचे गळे कापले जातात, त्यामुळे रक्तस्राव होतो, अपघात होतात, अकस्मात मृत्यूही होतात. आकाशात उडणाऱ्या निष्पाप पक्ष्यांचा हकनाक जीव जातो. मांजा प्लास्टिकपासून तयार झालेला असल्याने तो नष्ट होत नाही आणि त्यामुळे पर्यावरणाची हानी होते. ही फक्त कारवाई नाही, हा जीव वाचवण्याचा लढा आहे.